कोरडा गेला तरी पावसाचं कोणतंही चिन्ह नाहीये. पावसानं ओढ दिल्यामुळे राज्यावर दुष्काळ आणि पाणी टंचाईचं मोठं संकट उभं ठाकलंय. या पार्श्वभूमीवर दुष्काळाला तोंड देण्यासाठी सज्ज रहा असा सल्ला माजी केंद्रीय कृषी मंत्री आणि एनसीपीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी दिलाय. पावसानं ओढ दिल्यामुळे राज्यातील धरणांची पाणी पातळी खालावल्याचं सांगत दुष्काळाच्या संकटाला तोंड देण्यासाठी आत्तापासूनच तयारीला लागण्याच्या सूचना पवारांनी दिल्या आहेत.
मी केंद्र सरकारमध्ये हवामान खात्याच्या लोकांचा आढावा घेतला आणि त्यांनी मला जे काही ब्रीफिंग केलं त्याच्यात त्यांनी सांगितलं की 4 ते 5 जुलैपर्यंत पावसाची शक्यता कमी दिसते, त्यानंतर परिस्थिती कदाचित सुधारेल. धरणांचे साठे कमी झालेले आहेत. आता मी रस्त्याने येत होतो, तुमचा भाग थोडासा सोडला तर सगळीकडे ऊस तरकटलेले आहेत. याचा अर्थ पाणी ऊसाला कमी मिळतं असं दिसतंय, पिकं तरकटलेली आहेत. अपेक्षा अशी करूया की पाऊस नंतर व्यवस्थित येईल. ते आत्ताच नक्षत्राच्या हातातनं गेलेलंच आहे, पण असं संकट असेल तर त्यावेळेला पूर्ण ताकदीनं लोकांच्या मागं उभं राहायची भूमिका घ्यावी लागेल.
राज्य सरकारनं घेतलेल्या मराठा आरक्षण निर्णयाचा